गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ आमच्या सर्व मैत्रिणींना. तुम्हाला मैत्रिणींनो आजचा दिवस छान जावो, आनंदाचा जावो. आणि आज आहे मैत्रिणींनो सोमवार. तर मला सोमवार असतंय मैत्रिणींनो, होता पहिलं धरत होते मैत्रिणींनो, पण मला नंतर गोळ्याही सुरू झाल्या, त्याच्यामुळं माझे सोमवार सुटले. काही हरकत नाही मैत्रिणींनो. देव घासले मैत्रिणींनो छानपैकी पितांबरीनं. कळसातलं पाणी कळस घासला मैत्रिणींनो, पाणी तुळशीला घातलं आणि हे समया घेतल्या घासून. समया लई चिकट झालत्या, कालच काढावं म्हणलं होतं, पण म्हणलं चला उद्या सोमवार आहे, देवाला अभिषेक बी करावं म्हणलं. अभिषेक करणार आहे मैत्रिणींनो मी, त्याच्यासाठी पाणी घ्यायचं राहिलंय. पंचामृत केलंय, पंचामृत केलंय मैत्रिणींनो, ह्याच्यात फक्त तूप राहिले टाकायचं. चला मैत्रिणींनो मग करू. कालच म्हणलं होतं, लई दिवस झाले मैत्रिणींनो मी देवाला अभिषेक नाही. सगळं हे देवघर काढलं मैत्रिणींनो कालपासून. बकेट मध्येच. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
हे पाणी मैत्रिणी झाडाला टाकायचं, अभिषेकाचं पाणी. चला मैत्रिणी, आता पाणी भरून टाकावं लागतंय मैत्रिणी कलशामध्ये. नारळ बुडल इतकं पाणी ठेवायचं कळसामध्ये. आणि हे नारळ मैत्रिणींनो खूप असं काळं काळं झालं, त्याला धुवून घेते. त्या नारळ आणते मैत्रिणी उद्या परवा. नारळ घेतला मैत्रिणी धुवून, असं बुडलं पाहिजे पाणी. देवा, चुकलं मुकलं माफ कर देवा. शिवशंभो हे भोळ्या शंकरा. त्याला मैत्रिणी कुंकाचे टिपके द्यायचे.
चला मैत्रिणी, मैत्रिणी, मी आज देवाला पंचारती लावली. शिवशंभो ऐक चटकन लागली. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. हे स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. चला मैत्रिणी, मस्तपैकी अभिषेक झालाय मैत्रिणी. आज काहीतरी गोड करावं लागेल देवाला, नैवेद्य करायचा झाला शक्यता करायचा, नाही तर साखर दाखवायची मैत्रिणी. एवढं काय आपला नियम नसते, पण करायचं काय ते देवाचं करण्याने. देव फक्त आपल्या भक्तीचा भुकेला आहे मैत्रिणी. सगळ्या घरातल्यांची सेवा करणं ह्याच्यातच देव आहे मैत्रिणी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागर. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकटनी. जय देवी जय देव त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही वाद करता पडलो प्रवाही, तेथून भक्ता लागे पाऊस लवलाही. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी भोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यां पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन, नवे वाळी म्हणे त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां बुद्ध्यात्मना करोमि यज्ञं सकलं परस्मै अच्युतं केशवं राम नारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे हरे. मैत्रिणींनो, मी एका छोट्या वाटीमध्ये दूध ठेवलं आहे मैत्रिणींनो. दूध अर्पण केलं आहे. आता थोड्या वेळाने दूध अर्पण झाल्यानंतर मैत्रिणींनो आपल्याच्याने जे असेल ते स्वयंपाक पाणी फिरवायचं मैत्रिणींनो. तुम्हाला माझी आजची देवपूजा कशी वाटली मैत्रिणींनो, कमेंट करून सांगा. बाय सर्वांना.